परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील नगरपालिका निवडणुकी मतदान ची मतमोजणी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी I T I college, Aundha road येथे होणार असून आणि राहिलेलं मतदान अकरा क प्रभागचं वीस डिसेंबर रोजी होणार आहे. या सविस्तर विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी
ओके.
मी नमस्कार, मी शैलेश लाहोटी,
लाहोटी साहेब आहेत.
निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तथा उपविभागीय अधिकारी सेलू. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार अकरा क ची निवडणूक प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवार आपले नामांकन मागे घेऊ शकतात. दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता चिन्ह वाटप सु- प्रक्रिया सुरू होईल व त्यानंतर वैधरित्या नामनिर्देशन अ, झा उमेदवारांचे नाव प्रसिद्ध केले जातील व अकरा क साठी दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते साडेपाच दरम्यान सर्व अकरा प्रभागातील अकरा एक, अकरा दोन, अकरा तीन, अकरा चार या चारही मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडेल व एकवीस बारा दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजेपा दहा वाजेपासून सर्व प्रभागातील उमेदवारां नगरसेवकांच्या प्रतिनिधींची व नगराध्यक्षपदाच्या अ, पदाची मतमोजणी प्रक्रिया I T I college Jintur येथे सुरू होईल. रूमला भेट दिली असता स्ट्रॉंग रूमचे सील व्यवस्थित आहे. येथे इनर कॉरि कॉरिडॉरला एस आर पी एफचे बंदोबस्त आहे व बाहेर पोलीस बंदोबस्त आहे. तसेच महसूल कर्मचारी यांची आठ आठ तासांची ड्युटी लावलेली आहे, तेही नियमित उपस्थित आहे व क्लास टू अधिकारी यांची दिवसाला दोन वेळा रँडम तपासणी चालू आहे व R O A R O हे देखील सरप्राईज चेकिंग करतायत. तर सर्व व्यवस्थित आहे व उमेदवारांनाही माझे आव्हान आहे, विनंती आहे की बाहेर देखील सी सी टी व्हीचं प्रक्षेपण टी व्हीवर चालू आहे. तेथे उमेदवार त्यांचे प्रतिनिधी येऊन तपासून बघू शकतात, ते पूर्ण वेळही उपस्थित राहू शकतात. पारदर्शकपणे निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि तो केलेला आहे आणि यापुढेही आपण सहकार्य करावे. सर्व निवडणूक प्रक्रिया अत्यंत व्यवस्थित पारदर्शकपणे पार पडत आहे. धन्यवाद.